नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शरद पवारांचं नेमकं वर्णन मी तुम्हाला इथे सांगतो. शरद पवार यांना फसवणं, डिवचणं, आव्हान देणं म्हणजे सापाच्या पायावर, सापाच्या शेपटीवर पाय ठेवण्यासारखं किंवा थेट सिंहाच्या ढुंगणाला एखाद्या माकडानं चिमटा काढण्यासारखं. एवढे शरद पवार खतरनाक आहे. थंड डोक्यानं ते सारं काही करतात. एखादा सतत खून करत सुटलेला जो माथे फिरू ज्या थंड डोक्यानं खून करत असतो त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं राजकीयदृष्ट्या खतरनाक शरद पवार. त्यांच्या स्वभावाचे, वृत्तीचे किंवा त्यांच्या जीवनातल्या राजकीय अनुभवांचे वेगवेगळे कप्पे आहेत. म्हणजे शरद पवारांना सतत एक असुरक्षिततेची भावना असते, त्यामुळे ते अमुक एखाद्याला आधी मोठं करतात, नंतर त्याला संपवतात. किंवा शरद पवारांनी अनेकांना मोठं केलं पण त्यातले कित्येक त्यांना सोडून गेले, हा दुसरा कप्पा. आणि तिसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शरद पवार आपणहून आपली माणसं, आपल्या विश्वासाची, आपल्या जवळची माणसं वेगवेगळ्या पक्षांमध्ये पेरत असतात. मग ती काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, त्यांची माणसं त्या त्या ठिकाणी पेरलेली असतात आणि ती एका विशिष्ट किंवा मोक्याच्या वेळी बरोबर शरद पवारांना साथ देऊन मोकळी होतात. आत्ता अलीकडे अजित पवारांच्या सोबतीनं जे शरद पवारांना सोडून अजितदादांच्या गटात सामील झाले, काही त्यातले मंत्री झाले, मी तुम्हाला सांगतो, पक्की माहिती देतो की जवळपास 80% त्यातले शरद पवारांची परवानगी घेऊन अजितदादांबरोबर आले आहेत, कारण त्यांना आपल्या गुन्ह्यातून सुटका करून घ्यायची होती. आर्थिक गुन्ह्यात त्यांना स्वतःचा अनिल देशमुख करून घ्यायचा नव्हता. त्यामुळेच त्या साऱ्यांचं काम झालं, त्यांना सत्ता मिळाली, त्यांनी पैसे मिळवले, सारं काही त्यांच्या मनासारखं झालं. आणि आता ऐन विधानसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर ते सारे पुन्हा शरद पवारांकडे परत आहेत. ती सुरुवात झालेली आहे आणि हा प्रकार आणखी मोठ्या प्रमाणावर घडणार आहे. तो जर घडला नाही तर मी तुमच्यासमोर तांडव नृत्य करेल.
थोडक्यात काय, तर शरद पवारांनी पेरलेली माणसं पुन्हा त्यांच्याकडे येत आहेत आणि त्यातून नुकसान फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाचं होणार आहे. पार पडलेली लोकसभा निवडणूक काँग्रेस आणि उद्धव सेनेनं पूर्णतः शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लढवली आणि त्यात त्यांना मनासारखं यश मिळालेलं आहे. यापेक्षा अधिक खतरनाक डावपेच हे शरद पवार येत्या विधानसभा निवडणुकीत खेळतील याची स्पष्ट कल्पना आणि पुरावे स्वतः फडणवीसांनी अमित शहा आणि पंतप्रधान मोदी साहेबांना दिले आहेत. त्यामुळे त्या दोघांचं चावट पुरुषांसारखं झालं आहे. म्हणजे एखादा आम्ही चावट पुरुष कसे असतो की बायको माहेरी गेली की लगेच मैत्रिणींकडे पळतो, प्रेयसीच्या घराची वाट बघतो. त्या पद्धतीनं या दोघांचं अलीकडे आपल्या या राज्यामध्ये जाणं येणं वाढलं आहे. मोदी किंवा शहा आळीपळीनं महाराष्ट्रात येत आहेत, कारण त्यांचं टार्गेट शरद पवारांची राजकीय कारकीर्द संपुष्टात आणणे हे आहे. ते तेवढंसं सोपं नाही, कारण शरद पवार म्हणजे एखादा तरबेज उनाड अभ्यास न करणारा विद्यार्थी कसा असतो की तो जेव्हा केव्हा परीक्षेच्या वेळेला कॉपी करतो, भल्या भल्या शिक्षकांच्या ते लक्षात येत नाही. शरदरावांची भूमिका ती तशीच असते. आपल्या देशाच्या राज्याच्या गृहमंत्र्यांना आणि थेट पंतप्रधानांना बुचकळ्यात टाकेल अशा चाली या दिवसात शरद पवार खेळत आहेत आणि त्यासाठी महायुतीला नेमकी काळजी घ्यायची आहे. गाढवाच्या मागे आणि शरद पवारांच्या पुढे कधीही जायचं नसतं. त्यामुळे हेच शरद पवार कोणत्याही क्षणी थेट उद्धव ठाकरे यांना त्यांची जागा दाखवतील, त्यांचं वर्चस्व महत्त्व कमी करतील. माझं हे वाक्य लक्षात ठेवा. आणखी एक धक्कादायक सांगतो. शरद पवारांची या दिवसातली एक चाल तर महायुतीला नक्की आणि नेमकी अस्वस्थ करणारी आहे. म्हणजे तिकडे त्या मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांच्या विरोधात शरद पवारांनी थेट त्यांच्या कन्येला भाग्यश्री यांना बापाविरुद्ध निवडणूक लढवण्यास सांगितलं आहे आणि ह्याच भाग्यश्री अत्राम आपल्या बापाचे आर्थिक गैरव्यवहार आणि बायकांची प्रकरणं ऐन निवडणूक प्रचारात उघड करणार असल्याची माझी पक्की माहिती आहे. दुसरा तसाच प्रकार बुलढाण्यातले राजेंद्र शिंगणे या दिवसात ते अजितदादांबरोबर शरदरावांना सांगूनच आलेले आहेत. मी परत येऊ का असं जेव्हा त्यांनी शरद पवारांना विचारलं तेव्हा पवार म्हणाले तेथेच थांबा. आता या दिवसात राजेंद्र शिंगणे अजितदादांच्या गटात आणि त्यांची मुलगी गायत्री शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून विधानसभा लढवणार आहे. तोच प्रकार रायगडच्या सुनील तटकरेंच्या बाबतीत. या दिवसामध्ये अजित पवारांपेक्षा देखील अधिक राग या शरद पवारांचा त्या सुनील तटकरेंवर आहे. सुनील तटकरे यांचं राजकीय महत्त्व आणि वर्चस्व संपवण्यासाठी शरद पवार सरसावले आहेत आणि त्यातूनच त्यांनी याच सुनील तटकरे यांचे बंधू अनिल तटकरे आणि पुतण्या अवधूत या दोघांना मोठी राजकीय ताकद दिलेली आहे. त्या दोघांपैकी एक नेमकं कोण मला आत्ताच सांगता येणार नाही, पण त्या दोघांपैकी एक नक्कीच आदिती विरोधात विधानसभा लढवणार आहे. तर या पद्धतीचं धक्कातंत्र त्यातूनच या दिवसामध्ये महायुती आणि उद्धव ठाकरे देखील अस्वस्थ आहेत. शरद पवारांना राजकीयदृष्ट्या दोन हात करणं अतिशय महत्त्वाचं आहे. बघूया मोदी, शहा आणि फडणवीस त्यांना कसे पुरून उरतात. वेळोवेळी उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला डोईजड ठरत होते, म्हणून भारतीय जनता पक्षानं एक वेगळी शक्कल लढवली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जशा विश्व हिंदू परिषद पद्धतीनं अनेक फांद्या आहेत, शाखा आहेत, त्याच पद्धतीनं उद्धव यांना राजकीयदृष्ट्या नेस्तनाबूत करायचं आणि त्यांचीच शिवसेना आपल्या पक्षाचा एक भाग म्हणून मोठ्या खुबीनं पुढे आणायची, हा डाव भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, श्रेष्ठींनी टाकला. सुरुवातीला तो यशस्वी झाला. म्हणजे वरकरणी भोळा भाबडा चेहरा पण आक्रमक, साधे सरळ वाटत असलेल्या एकनाथ शिंदेंना त्यांनी मोठी ताकद दिली. एकनाथ शिंदे यांनी शब्द पाळला, त्यांनी शिवसेना फोडली, स्वतंत्र शिवसेना उभी केली.
पण नंतरची भारतीय जनता पक्षाची एक खेळी चुकली. त्यांनी फडणवीसांच्या ऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं आणि तेथे सारे फासे उलटे पडले. एकनाथ शिंदे आपल्या या राज्यात अव्वल नेते म्हणून पुढे आले, दुसरे शरद पवार झाले. त्यामुळे उद्या हेच राजकीयदृष्ट्या ताकदवान डोईजड ठरलेले एकनाथ शिंदे जर विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवारांना जाऊन मिळाले तर मला त्यात आश्चर्य वाटणार नाही, कारण शरद पवार प्रत्येक खेळी अतिशय थंड डोक्यानं खेळत असतात. म्हणूनच काही माहिती हाती येत असते तर काही शंका उपस्थित होत असतात. काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्यानं मला अलीकडे पश्चिम विदर्भाविषयीचा एक सर्व्हे नेमक्या शब्दात सांगितला. म्हणजे त्याच्या सांगण्यानुसार आपल्या या राज्यामध्ये जर विधानसभा भारतीय जनता पक्षानं स्वतंत्रपणे लढवली तर भारतीय जनता पक्षाला त्याचा मोठा फायदा होईल. थेट पश्चिम विदर्भाचं उदाहरण देताना त्यांना सांगितलं की पश्चिम विदर्भात एकंदर 30 जागा आहेत, त्यापैकी जर भारतीय जनता पक्षानं स्वतंत्र निवडणूक लढवली तर त्यांच्या वाट्याला किमान 15 जागा येतील, कदाचित त्यापेक्षा जास्त. पण महायुती जर तुटली नाही, त्यांनी एकत्र निवडणूक लढवली तर याच भारतीय जनता पक्षाला फार तर 9-10 जागा मिळतील. तर ज्याला त्याला भारतीय जनता पक्ष हा स्वतंत्र असावा, स्वतंत्र निवडणूक लढवावी असं वाटतं. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी महायुती बलवान आहे, ताकदवान आहे, त्या प्रत्येक मतदारसंघात शरद पवार घाव घालतायत आणि त्यांच्या पाठीशी निदान आज तरी काँग्रेस आणि भोळी भाबडी शिवसेना भरभक्कमपणे उभी आहे. त्यामुळे शरद पवारांशी सामना करताना भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे यांना विश्वासात घेऊन नेमक्या अटी आणि शर्ती त्यांना सांगून ही निवडणूक लढवावी लागेल. अन्यथा भारतीय जनता पक्षाचं देऊळ आज तरी पाण्यात आहे. त्यांना वेगळ्या पद्धतीनं ही निवडणूक लढवावी लागेल. सर्वप्रथम शरद पवारांच्या प्रत्येक हालचालींना आणि चालींना कसा शहकटशह देता येईल त्याकडे त्यांना अधिक लक्ष पुरवण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.